ताई, आपण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलात. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला देखील रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. त्यांची भेट देखील तुम्ही घेता, काय भावना आहे त्यांच्या?
नमस्कार, मी सीमाताई सोनवणे. प्रत्येक वेळेस दादा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम राबवतात. गेल्या वेळेस पण त्यांनी शिबिरं घेतली होती, काही ऑपरेशन्स होती. त्याच्याही आधी सामुदायिक विवाह सोहळे असतील, तसं आता हे रक्तदान शिबिर आहे. ह्या रक्तदान शिबिराला सुद्धा सकाळपासून जवळजवळ 400हून अधिक लोकांचा समावेश झालेला आहे, रक्तदान झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. अजूनही वेळ आहे, लोक येतायतच आहेत, प्रतिसाद देतायतच आहेत. थोडक्यात म्हणजे दादांनी आतापर्यंत बरेच असे तालुक्यात उपक्रम राबवलेले आहेत. म्हणजे वाढदिवसच याला फक्त कारणीभूत नाही आहे, अशी जनसेवा पण त्यांच्या हातून भरपूर झालेली आहे. बहुतेक लोकांना ह्या सगळ्या गोष्टी अवगत आहेच आहेत, माझ्याही पेक्षा जास्त. थोडक्यात म्हणजे काय, ह्या गोष्टींचं मी जे आज बोलते की हे फक्त सर्वसामान्य लोकांसाठी ह्या गोष्टी राबवलेल्या आहेत आणि लोकांनी पण ह्या गोष्टीचा छान फायदा घ्यावा ही एवढी विनंती आहे.
काही महिला देखील या ठिकाणी म्हणतात का याचा फायदा आम्हाला होणार आहे, जे श्रीमंत आहेत ते पैसे त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, पण आमच्या गोरगरिबांना पैसे उपलब्ध नव्हते. या विम्याचा आमचा मोठा फायदा होणार आहे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी ब्लड डोनेट करणार आहे.
हो, ते पण आहे आणि रक्तदान म्हणतात ना, हे सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ दान आहे. विम्याचा तर फायदा सगळ्यांना होणारच आहे.
हा जो उपक्रम राबवतो या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी देखील होती. आपण या ठिकाणी भेट द्यायला आलात, नेमकी काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
नमस्कार. आज दादांनी आळे कॉलेजमध्ये ग्रामोन्नती मंडळामध्ये हायस्कूलमध्ये एक ब्लड डोनेटसाठी हा जो उपक्रम ठेवलेला आहे, त्यासाठी आज महिलांचा आणि पुरुषांचा, विशेष करून महिलांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत 250 ते 300 ब्लड डोनेट करून झालेले आहेत. आणखी देखील महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि महिलांना या ब्लड डोनेटचा एक विम्यासाठी एक 10 लाखाचा विमा यासाठी देखील खूप चांगल्या प्रकारचा असा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. यासाठी मी सगळ्यांना एक आवाहन करेल, अजूनही वेळ गेली नाही, एक 5 वाजेपर्यंत आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा असा प्रतिसाद द्यावा, मी अशी सर्वांना विनंती करते.
असं बोलतात की आमचा कैवारी फक्त शरददादा सोनवणे, आमची किंमत त्यांना कळते, नाहीतर बाकीचे वाढदिवसाचा खर्च वेगळा करतात. त्यांनी आमचा विचार केलाय, आमचा विमा दिलाय, याकडे कसं बघता?
नाही, नक्कीच दादांच्या माध्यमातून खूप चांगला हा उपक्रम आज इथे पार पडत आहे. आणखी दादा पदावर नसताना देखील सर्वसामान्य जनतेचा ते त्यांनी नेहमीच विचार केला आहे आणि इथून पुढे देखील ते नेहमीच विचार करत राहतील.